राज्यस्तरीय स्पर्धेत अविश्री बालसदनचा विजयाचा झेंडा उंचावला. कला स्पर्धेत कुमारी कस्तुरी साळवे हिला प्रथम क्रमांक, लॅपटॉप, 15,000चा चेक आणि ट्रॉफी पुरस्काराने सन्मान. प्रतिनिधी नवनाथ चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र उपसंपादक. कुरकुंभ. Care for you India Pune आणि महिला व बालविकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत दौंड येथील अविश्री बालसदन संस्थेने उल्लेखनीय यश संपादन करत नावलौकिक विजय मिळवला. या स्पर्धेत गायन, कला, हस्तकला, सामान्य ज्ञान अशा विविध विभागांमध्ये राज्यभरातील 32 संस्थांनी सहभाग नोंदविला होता. एकूण 180 स्पर्धकांमधून अविश्री बालसदनची विद्यार्थिनी कुमारी कस्तुरी अशोक साळवे हिने कला विभागात प्रथम क्रमांक पटकावून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. कस्तुरीने सादर केलेल्या सुंदर आणि आकर्षक पेंटिंगने परीक्षकांची मने जिंकली. तिच्या या उत्कृष्ट कलाकृतीसाठी तिला लॅपटॉप, 15,000चा चेक, गिफ्ट हॅम्पर, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. ही राज्यस्तरीय स्पर्धा DY Patil college, Pimpri येथे 2 दिवसांच्या कालावधीत पार पडली. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट बालगृहातील मुलांना शैक्षणिक आणि सर्जनशील संधी उपलब्ध करून देणे हे होते. या उपक्रमामागे केअर फॉर you India पुणेच्या संस्थापिका अध्यक्षा CA पायल सारडा राठी यांची प्रेरणा आणि उद्दिष्टे आहेत. कार्यक्रमास इस्रोचे शास्त्रज्ञ व चेअरमन डॉक्टर V Narayan, IPS अधिकारी कृष्ण प्रकाश तसेच महिला व बालविकास विभागाचे उपायुक्त श्री राहुल मोरे या मान्यवरांची उपस्थिती लाभली. कुमारी कस्तुरीच्या यशामुळे दौंड शहराचे नाव राज्यस्तरावर उज्ज्वल झाले आहे. अविश्री बालसदनचे संस्थापक अध्यक्ष श्री अनिल कटारिया आणि गणेश फुटाणे यांनी तिच्या प्रतिभेला प्रोत्साहन दिले. विविध स्तरातून तिच्या यशाचे कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.